अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आलो आपण समुद्रपूर या गावी. अ, भाऊनी आपल्या महाकाल या वेर चण्याची या व्हेरायटीची लागवड केली आहे. अ, एक क्विंटलची केली आहे ना, म्हणजे चार बॅगची लागवड जे केली आहे आपल्या महाकाल या व्हेरायटीची.
एक क्विंटल.
तर अ, भाऊकडून जाणून घेऊया आपल्या थोडक्यात महाकाल या व्हेरायटीबद्दल. तर भाऊ, आपला थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव स्वप्नील अंकुशराव महाजन, राहणार समुद्रपूर. मी एक क्विंटल चणा महाकाल चणा सीडची लागवड केली आहे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस शहाऐंशी शहात्तर वीस.
तर भाऊ, तुम्ही आता आपला चार बॅगची लागवड केली आहे, म्हणजे एक क्विंटलची लागवड केली आहे आपल्या महाकाल या वाणाची.
हां.
तर अ, तुम्हाला का वैशिष्ट्य वाटते आपल्या या महाकाल व्हेरायटीबद्दल?
सध्या स्वतः फुटवे वगैरे चांगले वाटत आहे, कारण मी पहिल पहिल्यांदाच लावला याच्यानं, याच्या आधी नव्हता लावला.
हां. मोरचं किन प्रमाण भाऊ आपल्याला तुम या कुठं वाटलं?
नाही नाही, मग यावर्षी मर काहीच नाही याच्यानं.
हो का? बरं, तुम्ही इतर व्हेरायटीत आणि आता जे तुमची इकडे व्हेरायटी आहे, दोन व्हेरायटी आहे तुमच्या इकडल्या आणि ही आपली महाकाल आहे, तर अं, फुटवे आहे कोण्या व्हेरायटीमध्ये तुम्हाला जास्त वाटून?
हां. फुटवे महाकालमध्ये जास्त आहे, कारण जागा झाकली आहे पूर्ण. अठरा इंची लागवड आहे.
अठरा इंचची लागवड आहे, म्हणजे तिकडलं अंतर झाकाच आहे तुमचं अजून.
हं. हां, ते जागाच आहे.
तर अं, तुम्ही काय सांगू शकाल आपल्या महाकाल व्हेरायटीबद्दल थोडक्यात?
महाकाल व्हेरायटी सध्याच मला पण उत्पन्न माहीत पडत, आता फुटवे सध्या चांगले आहे,
म्हणजे फुटवे चांगले असले असन बा, उत्पन्न चांगलं असं तुमचं म्हणणं आहे.
तर उत्पन्न चांगलंच होईल म्हणणं.
तर अं, शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या महाकाल या अं, चण्याची वाहन, आपलं फुटवे पण पाहू शकता, एकदम असे चांगले फुटवे केले आहे. आणि भाऊचं म्हणणं असं आहे का आपल्या महाकाल या वाहनाचे फुटवे चांगले आहे, तर उत्पन्न पण चांगलं अपेक्षित आहे बा, राहील बा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर अं, धन्यवाद.
हो.